का कसा दिसत असेल?
कोण आता कसं दिसतंय, कोण किती मोठा जात आहे, कोणाला किती दाढी आल्या, कोणाला किती मिशा आल्या.
अरे दाढी. कसं आहे जेवण आहे बरं?
ओंकार नाव आहे हे आज बऱ्याच लोकांना कळालं असेल. हंड्या म्हटल्यानंतर सगळे ओळखायचे मला, आणि हा हंडा लय लोकांनी चेपवलेला आहे.
नाही, फेल नाही कधी झालो.
कोणत्या सरांचा मार खाला होता एकत्र दोघांनी?
शेख सर. शेख सर.
तेच ना, कबुतरा.
हो, शेख सरांचा.
सरांचा डायलॉग काय होता? कबुतरा. मग काल रात्री अननोन नंबरवरून मला एक कॉल आला.
फुटा.
ट्रू कॉलरला नाव पडलं होतं सौरभ पाटील. मग मी तो कॉल रिसीव्ह केला. समोरून आवाज आला, दादा उद्या आमचं get together आहे, तुम्ही ते get together आपल्या यूट्यूबला दाखवाल काय? मी त्याला शाळेचं नाव विचारलं. समोरून उत्तर आलं, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी, दोन हजार नऊची आमची बॅच आहे आणि त्या बॅचचं आमचं get together आहे, तर ते तुम्ही यूट्यूबला दाखवावं अशी आमची इच्छा आहे. मी एका क्षणाचा विलंब न करता त्याला हो म्हणा, कारण याच शाळेत माझंही शिक्षण झालं. या विशेष गेट टुगेदरमध्ये दोन हजार नऊच्या बॅचच्या सर्व मित्रांना एकत्र पाहून मला खूप आनंद झाला. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या मैदानावर आपण किती खेळलो, किती हसलो, काय शिकलो, हे सर्व आज आपल्या डोळ्यासमोर उभे राहत. आजचा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप खास आहे. मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेत राहा. मी विक्रम पाटील तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे helping Nature Vikrama. चला तर मग या दोन हजार नऊच्या बॅचच्या गेट टुगेदरमध्ये आपण सामील होऊ. मित्रांनो, पावणे अकरा वाजले, त्यांचं अकरा वाजता get together आता चालू होतंय. बघूया किती मंडळी आली वर्गमित्र त्यांचे. या आत्ता बहुतेक चहा नाश्ता वगैरे त्यांचा चालू आहे. बरीच मंडळी ओळखीची वाटतं, भाव होतच की आपला. नाश्ता नको, तुमचा नाश्ता झालाय ना, व्हिडिओ माझा चालू आहे. हा तिथून घेतो मी. आधी तुम्हाला एक वर्ग वगैरे मिळालाच ना, है ना? मग तिथं बसल्यानंतरच मग तुमच्या मुलाखती घेऊ आपण. नाश्त्यामध्ये काय केलंय? होय ना? नाही ना, आता नको मला खायला, मी बघतो आधी. हे ते जरा जवळ घे. येस. आणि काय वाटतंय भावानो, कसं वाटतंय? होय ना? किती वर्षानंतर एकत्र आलाय तुम्ही लोक, है ना? पकड रे जरा. काय फिलिंग होती तुमची?
तिथं आलं फिलिंग असं झालं की आता वर्गात जाऊन मॅडम कावणार तर
अरे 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 अरे, म्हणजे बा बराच काव खाल्लेला दिसतोय. कोणत्या गावचा तू?
ढेबडीचा.
डेवडीचा प्रॉपर. मग तरी पण लेट व्हायचा? अरे
आता पण तेच केलंय, दहाला बोलवलंय.
होय ना, दहाला बोलून तरी अकराला आलाय ना. बरं, कसं वाटतंय मग सर्वांना मिळून? होय ना, भारी वाटतंय ना? काय सांगू शकाल तुम्ही, काय तुमच्या फिलिंग आहेत आत्ता, काय वाटतंय तुम्हाला असं
कधी आयुष्यात असा विचार केला नव्हता की हा दिवस येईल, पण आज पंधरा वर्षातून आलाय.
की येईल ना? अरे भारीच. मला तुम्हा सर्वांचं खरंच अभिनंदन आणि कौतुक करावंच वाटतं.
ची आतुरता होती की कोण कसं येतंय, टू व्हीलरने येतंय, फोर व्हीलर येतंय, बस
ओळखणार आहे का नाही हे आणि महत्वाचा, हे ओळखेल का, कसा दिसत असेल?
कोण आता कसं दिसतंय, कोण किती मोठा जात आहे, कोणाला किती दाढी आल्या, कोणाला किती मिशा आल्या.
अरे दाढी.
असू दे, हे स्वाभाविक प्रश्न आहेत. मलाही पडले होते ज्यावेळी आमचं get together चालू झालं त्यावेळी. तर असंच get together तुम्ही करत राहा. भेटू आता वर्गामध्ये तुमच्या. आता तुमचा नाश्ता पाणी बघतो. ये रे जरा. का रे पोहे खात नाही का तुम्ही?
तुमच्यासाठी काढल्या, तुम्ही बिझी आहे सध्या.
Thank you. दिसतायत का? हा, खरंच का इंडियन आर्मी? अरे भावा, तू देशाची सोय करतोय आमच्या, हे काय नाही. धन्यवाद मित्र. मागे जा. मित्रांनो, आत्ताच कळालं या आर्मीमध्ये आहेत आणि देशाची सेवा तर करतायच, पण आता पोहे वगैरे देऊन आपल्या मित्रांची सेवा करतायत. ग्रेट असते ना आर्मीवाले, है ना? चल चल. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील हे ज्ञानाचं फुल म्हटलं तरी चालेल, है ना?
पहिल्यांदा तर अ, कार्यक्रमाचं नियोजन अ, केलं ते ओंकार सौरभ या दोघांचाही आभार मानतो. आणि अ, क रयत शिक्षण संस्थे संस्थापक कर्मवीर अण्णा यांच्या स्मृतिस्मरण अ, सर्व शिक्षकांचा या ठिकाणी आभार मानतो. या आमच्या सर्वांच्या मागणीला तुम्ही या ठिकाणी येऊन अ, आम्हाला सहकार्य दिलं त्याबद्दल सर्व शिक्षकांचाही आभार. आणि विद्यार्थी सगळे उपस्थित राहिला, जेवढा प्रयत्न होईल तेवढे लांबून आले, काही जवळ होते त्यांनीसुद्धा या ठिकाणी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी मी आभार मानतो.
सरांचा सन्मान होतोय, टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर सत्कार होतोय तो सुधीर कुंभार सरांचा. सुधीर कुंभार सर, सरांची ओळख सांगण्याची गरज नाहीये. परवाच एका पेपरात सरांचा लेख आला पतंगाबद्दल आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. याच्यानंतर कुराडे सरांचा सत्कार होईल. कुराडे सरांचा सत्कार. यानंतर काळे सर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. देवकर सर आपल्याला हिंदी या विषयासाठी होते, सगळ्यांना माहीतच आहे. याच दहावीच्या वर्गात आमच्या निमंत्रणाला मान देऊन इथं उपस्थिती दाखवली. वायकर सर आपल्याला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सरांसाठी. साबळे सर आम्हाला गणित या विषयासाठी होते आणि सातवी चे वर्ग शिक्षक होते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. येत आहेत जाधव सर, जाधव सर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दहावी अ आणि ब ची तुकडी एकत्र केलेली सरांनी आणि त्या दिवशी कोणतरी हसलं म्हणून सरांनी सगळ्यांना प्रसाद दिलेला आणि तो सगळ्यांच्या लक्षात आहे. काम केलं असेल, टीचिंगचं काम केलं असेल, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शाळे तावरे सरांचा सत्कार होईल. आपल्याला पाचवी ब चे वर्ग शिक्षक होते कुंभार सरांनी आम्हाला गणित शिकवलं, कुंभार सरांनी आम्हाला चित्रकला शिकवली, कुंभार सरांनी आम्हाला स्काउट शिकवलं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कुंभार सरांचे. एक वैशिष्ट्य आहे बरं का, सगळे सर रिटायर्ड झालेले आहेत आणि आमच्या वेळेचे फक्त पंढरी मामाच या शाळेत आहेत, ते पण रिटायर्ड होतील. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
माझं नाव धनश्री चंद्रकांत पाचुपते, शाळेपासूनचं. ओके, ओळखली असेल मला, नसेल तर काय माहिती नाही.
माझे नाव वर्षा तानाजी मोहिते. मी आता बँकेत कॅशियर म्हणून आहे. Merchant syndicate, Dhebewadi.
माझे नाव कोमल गणेश पाटील, राहणार कराड, आगाशिवनगर. माझा स्वतःचा बिझनेस आहे मेडिकल लाईन.
मी श्यामल शामराव कचरे. मी सध्या एफ I S ग्लोबलमध्ये as a software engineer working आहे.
मी जयश्री अशोक सुतार आणि आत्ताचं नाव जयश्री राहुल लोहार. मला दिली आहे किरपे येथे. मी सध्या हाऊसवाईफ आहे.
दुपारच्या सुट्टीमध्येच काहीतरी यांनी घरी जायचा प्रोग्राम केला. तर घरी जायचा, पळून जायचा पळून जायचा प्रोग्राम करताना जाण्याचा प्रवास जो असा होता, तो खिडकीतून दप्तर बाहेर आणि ते बाहेर दप्तर टाकलेली बातमी आमच्या कुंभार सरांना समजली. त्यानंतर त्याला असा प्रसाद मिळालेला होता. तीच मोठी आठवण आहे त्याच्यात.
नमस्कार, माझे नाव विजय आप्पा कारंडे. मी सिलेक्ट India प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम करतो. ओके.
नाही, नाव मित्र तुझा कोण जवळचा?
माझा मित्र आशिष जानुगडे जवळचा होता.
आहे का?
आहे.
हात टाका जरा खांद्यावरती.
बस का.
आशिष जानुगडे आणि मयूर पवार हे दोघे जण शाळेमध्ये चिंचा घेऊन यायचे.
कोणत्या कच्च्या का?
आपलं पिकलेला चिंचा घेऊन यायचे.
जाणकुडवाडीत बरीच झाड आहेत.
हा हा बरोबर. आणि आपलं माझं नाव सांगू नको सरांना म्हणून मला आपल्या चिंचाचं एक बिटूक द्यायचं खायला. हा, तेवढी आपली आठवण आहे.
कधी सांगितलंस का एक दिवशी?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
त्यामुळेच कसा बसला एवढ्या चिंचा घालत त्याच्यात.
माझे नाव आशिष दादा जानुगडे. हा.
हा तुझा मित्र?
हो, माझा मित्र.
एकाच वर्गात?
हो, एकाच वर्गात आम्ही.
कधी फेल वगैरे झाला होता तुम्ही कोणी?
नाही, फेल नाही कधी झालो.
कोणत्या सरांचा मार खाला होता एकत्र दोघांनी?
शेख सर.
शेख सर.
तेच ना?
हो, शेख सरांचा.
सरांचा डायलॉग काय होता? कबुतरा. मग
फुटा फुटात बारा इंचाचा फरक.
परत परत सांग. माईक खाली वर. काय काय होता डायलॉग?
देखण्या फुटात बारा इंचाचा फरक.
कबुतरा पण होता आमच्या वेळी, कबुतरा पण होता, देखणे आणि कबुतरा होता.
सरांचं सकाळी आम्हाला खूप होतं.
आहे ना?
आम्ही सरांचा पहिला क्लास तास असायचा.
काय सांगाल आजच्या get together विषयी तुमचं मत काय, काय वाटतंय तुम्हाला?
एकदम भारी वाटतंय.
आहे ना?
हो.
तुम्ही दोघांनीच अरेंजमेंट केलंय सर्व.
नाही, आहेत की मित्रमंडळ आहेत. <laughs>
असू दे, असू दे. चालतंय भावांनो, असंच get together परत घेणार का तुम्ही?
हो, घेणार की, घेणार की.
हा घेणार ना?
हो, मी बोलतो की
आशिष धमकी आशिष विषयी ओळख सांगतो मी दोन मिनिटात. मग आमच्या तुकडीमध्ये तो नव्हता दहावीमध्ये असताना, मग अकरावी बारावी एकत्र होतो, पण दहावीमध्ये आमचा जेव्हा एकत्र जॉईंट क्लास व्हायचा तेव्हा आमच्या शेजारी बसायला कायम फिक्स असायचा आशिष. तर त्याची अशी एक सवय होती की शिक्षकांनी फळ्यावरती लिहायला चालू केलं काही लिहायला तर काहीतरी टॉन्ट मारायचा आणि हसायचा, आणि हसायचा त्याचा जो टोन होता त्या हसण्यामुळे कमीत कमी अर्ध्या जणांनी मार खाल्लाय.
होय ना?
हा, अर्ध्या जणांनी मार खाल्लेला आहे.
तो टोन आता निघेल का रे बाबा?
निघणार की.
बाबा बघू. जोरात जोरात हा?
ठीक आहे, धन्यवाद.
ओके बाबा.
नमस्कार, माझे नाव आमिर नजीर पटेल. बारावीपर्यंत इथं होतो, नंतर डिप्लोमा सिव्हिल केला, कन्स्ट्रक्शन तीन चार वर्ष केले. आता माझं आईस्क्रीमचं पार्लर आहे पटेल कोल्ड्रिंक्स हाऊस डेपुटीमध्ये, सगळ्यांना माहीतच आहे. एक
फ्री मध्ये कधी कुणाला दिले का एखाद्या मित्राला?
हो, दिलंय दिलंय. पाटील आहेत, जानुगडे आहेत. हो हो.
पटेल मध्ये फ्री मध्ये आईस्क्रीम खाणारे कोण कोण आहेत? अरे बापरे बाबा यार, तुझं अभिनंदन.
चला, ओके.
आणि काय सांगशील? साबळे सरांनी का मारलं? साबळे सर जास्त कुणाला मारत नव्हते.
साबळे सर मारत नव्हते, मी त्यांचं लेक्चर चालू होतं, मी हसलो म्हणून साबळे सरांनी मला मारलं होतं.
आहे का?
हो.
काय सर हसलं म्हणून मारताय तुम्ही?
तर भरपूर आनंद आहे की काहीतरी करू शकलो, कारण की आपल्याला हे शिक्षक सगळे मिळाले, चांगला स्टडी केला.
अरे वा,
पाजी सगळ्यांना माहित आहे.
इथं आहे ना, या या.
हो काय, शाळेत आम्ही पाचवी पासून एका वर्गात शिकलो, एकाच बेंचवरती बसायचो. सायकल होती माझी, सगळ्यांना वाटायचं याचीच सायकल आहे, हा चालवायला असायचा. <laughs> आणि किस्सा म्हणजे रोजच व्हायचा, मी काहीतरी बोलायचो ना हा रोज मार खायचा, कारण की काळे सर यायचे आणि यालाच मारायचे.
आज get together विषयी तुला काय सांगावं वाटेल?
get together विषयी खूप छान वाटलं. सुरू हा get together विषयी खूप छान वाटलं.
खांद्यावर हात टाक त्याच्या, मित्र होता ना, जवळ झाले.
सुरुवातीला ग्रुप ग्रुप क्रिएट झाला, त्यानंतर मी ॲड झाल्यानंतर कळालं की आपला get together होतोय. सुरुवातीला सगळ्यांनी मेसेज टाकले, मेसेज टाकत राहिले टाकत राहिले, एक महिना ठीकठाक चाललं.
किती महिन्यापासून प्लॅनिंग चालू आहे?
नंतर मला वाटतंय मे किंवा एप्रिल, मे ना, मे महिन्यापासून चालू आहे. मे महिन्यापासून आपलं प्लॅनिंग चालू होतं. सुरुवातीला मेसेज टाकले, सर्वजण आले ग्रुपवरती. परत दुसऱ्या बॅ- दुसऱ्या तुकडीचा म्हणजे ब तुकडीचा स्पेशल ग्रुप केला.
मी अभिजित चंद्रकांत बिचकर, राहणार जानुगडवाडी. मी दहावीनंतर अकरावी बारावी सायन्स ह्याच शाळेमध्ये केलं. त्यानंतर मी चार वर्ष इंजिनिअरिंगचा कोर्स कंप्लीट करून सध्या मुंबई येथे सिनियर प्रोडक्शन इंजिनियर म्हणून वर्किंग आहे.
नमस्कार, माझे नाव महेश कोतुलकर. मी इन्व्हेस्टमेंट बँकिंगमध्ये काम करतो. गेले सहा वर्ष झाले मी स्टेट सिटी या कंपनीसाठी काम केले.
मी संदेश चंद्रकांत गोंजारी. मी सध्या सुझलॉनमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून वर्क करतो.
नमस्कार, माझं नाव प्रमोद तानाजी देशमुख. मी आत्ता राहायला घनसोली, नवी मुंबई येथे आहे. मारुती सुझुकी कंपनीमध्ये जॉब करतो.
नमस्कार, माझं नाव सूरज कुमार पवार. सर्वप्रथम मी माझ्या गुरुवर्यांना नमस्कार करतो. माझ्या आठवणीमध्ये सर्व शिक्षक आहेत, म्हणजे दिवस कमी पडेल या आठवणी आहेत.
मी निखिल शिवाजी सागावकर. मी आता के एस बी कंपनीत जॉब करतो. आणि आठवण म्हणाय गेली तर आम्ही नववीत असताना, दहावीत असताना फुल धमाल केलेली.
जिवलग मित्र कोण?
सूरज पैसे, बालवाडीपासून बारावीपर्यंत एकत्र. सूरज पैसे.
तुझी आठवण आहे कधी शाळेतील?
माझ्या प्रत्येक
याच्यामुळे तू कधी मार खाल्लायस का?
माझ्या
वगैरे सांग, काय करतो?
माझं नाव सूरज हनुमंत पायसे. मी दोन तीन वर्ष आधी जॉबला होतो मुंबईमध्ये. सध्या मी गावी शिफ्ट झालोय आणि स्वतःचा बिझनेस सुरू करतोय. इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर सौरभ सारखंच माझं पण चालू आहे प्लॅन.
ओके.
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव ओमकार सदानंद हांडे. मी दहावी अ मध्ये होतो. जानुगडेवाडीमधून मी इथं शाळेला यायचो. सगळ्यात महत्त्वाचा या शाळेबद्दलचा किस्सा सांगायचा झाला तर ह्या शाळेनं आम्हाला भरभरून दिलं. म्हणजे इथं कुठलेही शिक्षक असे नसतील की ज्यांनी मला मारलेलं नाही आहे. सगळ्यांचा मार खाल्लेला आहे आम्ही. त्यातल्या त्यात यादव सरांनी तर पीईच्या क्लासला बेदम आम्हाला चोपलेला आहे. सुधीर कुंभार सर मला हंड्या ह्या नावानं, म्हणजे सगळेच हंड्या म्हणायचे. माझं ओंकार नाव आहे हे आज बऱ्याच लोकांना कळालं असेल. हंड्या म्हटल्यानंतर सगळे ओळखायचे मला. आणि हा हंडा लय लोकांनी चेपवलेला आहे.
शर्मिन तोहसीन, आता राहणार जानुगडेवाडी. मी एक शिक्षक आहे. Kumbhargaon English medium school.
मी कोमल सुनील सुतार, मी डोंबिवलीला राहते. सध्या नर्सिंगचं काम करते.
मी स्वाती दादासो जाधव, मला कोळेवाडीत दिले. मी हाऊसवाईफ आहे.
माझं नाव डॉक्टर सूरज तानाजी माने. तर मी तीन हॉस्पिटलला अटॅच आहे. रत्नागिरीचं एक हॉस्पिटल आहे, गोव्याचं एक आहे आणि कर्नाटकमध्ये. क रत्नागिरी आणि गोव्यामध्ये मी पार्ट टाईम आहे आणि फुल टाईममध्ये बिजापूरमध्ये कार्यरत आहे. तिथं ॲज अ फिजिशियन असिस्टंट म्हणून फुल टायमरमध्ये ते जॉब करतो.
सकाळीच मुंबईवरून आलोय आठ वाजता.
गेट टुगेदरसाठी?
हो, खास गेट टुगेदरसाठी आलो.
काय सांगशील काय सांगशील ज्यांनी अरेंजमेंट केलं त्यांच्यासाठी काय तुला वाटतंय?
त्यांचं खरोखर मनापासून आभार मानतोय की त्यांनी चांगलं काम केलं की सगळ्यांना एवढ्या वर्षातून एकत्र भेटण्याची संधी दिली आणि तसेच सर्वांचा चेहराही पाहण्यास मिळाला, त्याबद्दलही असं मनात मस्त वाटतंय की आनंद झालेला आहे सगळ्यांना.
आनंद झाला, ऊर भरून नाही ना आले. तर असू दे बाबा, चांगला.
Thank you.
तुझा मित्र कोण?
माझा मित्र अभिलाष पाचुकते.
अजून आज नाही आला?
नाही आलेला तो.
आला नाही त्याला काय सांगशील?
आला ना त्याला एवढंच सांगेन की तू आला असतास ना तर अजून मजा केली असती.
अजून लय मजा केली असती.
हो.
त्याला मी आर्मीमध्ये जॉईन झालो. आता माझी नोकरी बारा वर्ष झालेली आहे. त्यानंतर मी माझं माझं फर्स्ट पोस्टिंग मी कुपवाडामध्ये काढलं होतं. जे अँड के जिथं मिल्टनचा अड्डा म्हटला जातो त्या ठिकाणी मी तीन ते पा तकरीबन पाच वर्ष राहून आलो आहे. कुपवाडा, सिक्कीम, पठाण पठाणकोट आणि सध्या मी आता दिल्लीमध्ये पोस्टेड आहे. तर कोण दिल्लीमध्ये आलं तर मला फोन करू शकता, मी त्याची राहायची सुविधा तिथं करू शकतो फ्रीमध्ये.
नमस्कार, मी प्रज्योत चंद्रकांत ढेप. मी मास्टर्स केलं आहे केमिस्ट्रीमध्ये. सध्या मी लोटे येथे फार्मा क्वालिटी कंट्रोलमध्ये हेड म्हणून काम करतो आहे.
ह्याच्याकडे बघून वाटतंय का तुम्हाला?
आपल्या जीवनात खरं तर प्रथम गुरु म्हटलं तर आई वडील व त्यानंतर जे गुरु असतात ते आपले शिक्षक असतात.
तन्वीर मकानदार. मी दहावीपर्यंत इथं होतो. त्याच्यानंतर मी डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं. त्याच्यानंतर मी बी ई केली इन मेकॅनिकलमध्ये आणि त्याच्यानंतर आता मी सध्या आय टीमध्ये जॉब स्विच केला आहे. तर टेलेस इंटरनॅशनल म्हणून कंपनी आहे नोएडाची, तर तिथं परमनंट वर्क फ्रॉम होम आहे. तर त्या कंपनीत मी सध्या जॉब करत आहे आणि विथ माझा फुटवेअरचा बिझनेस पण आहे, तो पण फॅमिली बिझनेस असल्यामुळं मी तो पण हँडल करतो.
माझं नाव ज्ञानदेव तुकाराम ढेप. मी सध्या प्रेसिवल मशीन टूल्समध्ये क्वालिटी ॲश्युरन्समध्ये काम करतो आहे.
प्रकाश देशमुख, मी भोसगावचा राहणार आहे. मी सध्या पुणे ते M S N laboratories Hyderabad base company आहे, तिथे फार्मास्युटिकल कंपनीमध्ये जॉब करतो आहे. आणि शाळेतले किस्से ते सगळे किस्से एकदम मिळून सौरभ पाटील सांगतील तुम्हाला.
शाळेतील आठवण सांगायची झाली तर दहावीला असताना माझ्या बेंच खाली मुलांनी जाळ केलेला होता आणि त्यानंतर पूर्ण वर्गाला सरांनी सर्व शिक्षकांनी थांबवून ठेवलेलं होतं, शिक्षा केली, परंतु कुणी त्यावेळी नाव सांगितलं नव्हतं की लायटर कुणी आणलेला नाही तर जाळ कसा झाला.
कुणी केला होता?
आता नाव सांगतो, सौरभ पाटील. सौरभ सौरभ पाटीलनं ते केलेलं आहे, तरी पण त्याचं नाव सांगायचं कोणी धाडस केलं नाही.
अरे का हो सौरभ साहेब, या पुढे का सांग का केलं ते?
सांगा कोण कोण होते सांगा ते.
जाळ करायला लायटर होता रणजित आमची चव्हाण, त्यांनी लायटर दिला विजूकडं, विजून माझ्याकडे दिला आणि बाळूची वही त्यानं आम्ही पेटवलं, पूर्ण धूर झाला.
म्हणजे थंडी वाजत होती का? क्लास चालू असताना पेटवलं तुम्ही? पेटवलं त्यावेळी तावडे सर होते का त्यावेळी? होते. कुठे आहेत सर? द्या ना त्यांच्याकडे माईक. आठवते का त्यांना?
हां, थोडंसं त्यावेळी की आठवतंय थोडंसं. मुलांनी मागं दंगा केला होता आणि पेटवली होती मागं, हे आठवतंय थोडं. हां, आणि धूर होता थोडा.
धूर आला होता.
हो.
तुम्ही तुम्ही धूर काढला का नाही परत?
हो, नाही नाही, शिक्षा केली की मुलांना.
डॉल्बी पण आहे तिथे सांग.
मी आमिर बाळू मुंडे, सध्या डेवेवाडीत आहे. मी स्वतः लाईट फिटिंगची कामं करतो. परत साऊंडमध्ये पार्टनरशिपमध्ये माझा बिझनेस आहे. सव्वीस सत्तावीस लाख रुपयाचं मटेरियल आहे. आता गणपतीमध्ये स सीझन चालू आहे. चांगला प्रतिसाद पण आहे याच्यावर आणि विक्रम सरांचा पण चांगला प्रतिसाद आहे त्याच्यामुळे.
आता राहिलेली जी लोकं आलेली नाहीत त्यांचं थोडंसं कोऑर्डिनेशन करून नंतर एक पुढच्या काळामध्ये पूर्ण लोकं कशी सगळी येतील. जी कोण नाराज झाली असतील तारीख चेंज झाल्यामुळं त्यांची दलगी दिलगिरी व्यक्त करतो. पण हा कोणाचा माझ्या एकट्याचा कार्यक्रम नाही. मी काय माझं स्वतःचं वाढदिवस किंवा लग्न विजयचं ओमकारचं कोणाचं नाही. आपल्याला दहावीनंतर मी गेलो पण कॉलेजमधला कुठलाही विद्यार्थी मला आता आठवत नाही, पण दहावीची सगळी मुलं मला बऱ्यापैकी आठवतात. दहावीचे मित्र दहावी संपल्या संपायच्या अगोदर असं वाटायचं लवकर दहावी संपावी, मी मोठं व्हावं, गाडी घेऊन फिरावं, पूर्ण सगळं करावं. पण दहावी संपली, मोठा झालो, पैसे आले, गाडी आली, घोडा आलं. पण आज मुंबईमध्ये बऱ्याच वेळा वाटतं की परत जाऊन आपल्याला दहावीमध्ये जाऊन बसलं पाहिजे. त्यांच्यासारखे मित्र परत भेटणार नाहीत. आणि कार्यक्रमासाठी नितीन साळुंके, बाळू विजय कारंडे, आपला ओमकारजी आणि बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं. मुलींनी पण फारसा प्रतिसाद दिला. एक काल मी सगळ्यांना थोडे कॉल केले, ते आले, त्यांच्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. आणि महत्त्वाचं म्हणजे सर पण सगळ्यांचं शेड्यूल आता शेड्यूल असताना टाईट, पण त्यांनी सुद्धा उपस्थित दाखवली, त्याबद्दल त्यांचं पण आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आईसारखी कुशीमध्ये घेणारी ती शाळा, आईसारखी कुशीमध्ये घेणारी ती शाळा, क्षणोक्षणी खूप खूप देणारी ती शाळा. दूर दूर उभी आहे आता माझी शाळा.
इकडं बघा रे, तुमच्या आठवणी परत इथंच राहणार आहेत.
ओके, चालेल, कसंही करा. साईड द्या हो जरा. हे माऊली, साईड द्या. सागर दादा, साईड द्या जरा दोन मिनिटं, मला ही पंगत एंडपर्यंत नेऊ द्या जरा.
पुढे परत या रिटर्न.
साईड साईड जा जरा जरा जरा. सर इकडं बघा जरा, आनंद घेताय, स्माईल ठेवा चेहऱ्यावरती. का कंटाळा आलाय? नाही ना? ओके, मस्तच आहे ना?
थोडा एक तास लेट झाला.
चला सौरभ दादा, निघू आम्ही आता. ओके, कसं आहे जेवण? आहे बरं आहे ना? अरेंजमेंट चांगली केली ना ब्रदरनी,
छान असणे यांच्यासाठी वाटते, त्यांनी हाताने बनवलेलं नाही.
आहे ना? Karmveer Bhaurao Patil विद्यालय व ज्युनियर कॉलेज, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आणि हे कॉलेज आहे ढेबेवाडीमध्ये. लहानपणापासूनच्या इथं आठवणी एवढी आहेत त्या शब्दात व्यक्त करू शकत नाही कोणी, कारण इथं यायला परत एकदा लहान व्हावं लागतं, होय ना? खरंच एकदा लहान व्हा आणि आपापल्या शाळेमध्ये जा. असं एखादं छोटंसं get together घेऊन आपण एखादा नवीन उपक्रम करू शकतो. एकत्र या मित्रांनो, एकीमध्येच बळ आहे, माहिती आहे ना?